lakshmichya pavlanni ही मालिका एक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबली आहे. आपण पाहिलं की आई वडिलांना मदत करायची म्हणून कलाने एक प्लॅन तयार केला. तिने सानिकाला गाठलं आणि सानिकाला ती काही डिझाईन्स देत आहे. सानिकाची मैत्रीण म्हणून ती चांदेकरांच्या फर्ममध्येच काम करते. डिझायनर म्हणून छान छान डिझाईन्स बनवून देते आणि या डिझाईन्स अद्वैतला खूप आवडताय. सानिकाची मैत्रीण किती टॅलेंटेड आहे, ती खूप चांगलं काम करते असं तो म्हणतोय आणि त्याने यावरून कलाला चिडवलं सुद्धा. तो कलाला म्हणाला, तू स्वतःला मोठी आर्टिस्ट समजते ना, परंतु खरी आर्टिस्ट ही मुलगी आहे, किती छान डिझाईन बनवते, तुला असं काही जमतं का? तेव्हा तर कलाला आनंद झाला आणि ती म्हणाली, मला नाही असं जमत. परंतु आता कलाचं हे सत्य की सानिकाची ती टॅलेंटेड मैत्रीण दुसरी तिसरी कुणी नसून कलाच आहे, हे सत्य अद्वैतला समजलंय. अद्वैतला कळालं की कलाच रात्र रात्रभर जागून हे डिझाईन्स बनवते आणि मग ती सानिकाला पाठवते आणि सानिका आपल्याला पाठवते. आता पुढील भागात आपण पाहू की अद्वैत कलाला रंगेहात पकडणार आणि त्यानंतर तो कलाला जाब विचारेल की तू माझ्याशी खोटं का बोलली, सानिकाकडून हे डिझाईन्स माझ्याकडे का पाठवले? तेव्हा कला ही अद्वैतला सत्य सांगेल की मला माझ्या आईबाबांना सपोर्ट करायचा आहे, त्यांची परिस्थिती खूप बेताची आहे, त्यांना पैसे द्यायचे आहेत, म्हणून मी हे सगळं केलं. मला डिझायनर म्हणून जे काही पैसे तुमच्याकडून मिळतील ते मी माझ्या आईबाबांना देईल, मग त्यांना कष्टाची कामं करण्याची गरज पडणार नाही. एक मुलगा म्हणून जसं तू तुझं कुटुंब सांभाळतो तसं एक मुलगी म्हणून आईबाबांची जबाबदारी घेणं हे माझं सुद्धा कर्तव्य आहे ना. तेव्हा अद्वैतचा राग शांत होईल आणि त्याला कलाचं हे म्हणणं पटणार. मग आता अद्वैत काय करेल? आजपर्यंत कला लपून छपून डिझाईन बनवायची, सानिकापर्यंत पोहोचवायची आणि मग ते अद्वैतला मिळायचे. मग आता अद्वैत हा कलाला आपल्या चांदेकर फर्ममध्ये डिझायनर म्हणून नोकरी देईल का? असंही होऊ शकतं की तो हे सगळं सत्य आबांना सांगणार. त्यामुळे आबांनाही खूप आनंद होईल आणि आबा अद्वैतला म्हणतील की आजपासून कलासुद्धा आपल्या फर्ममध्ये काम करणार, चांदेकर ज्वेलर्समध्ये काम करणार. त्यामुळे कलाला सुद्धा एक चांगली केबिन मिळेल, एक चांगली पोस्ट मिळेल, ज्यामुळे घरातील तिची किंमत आणखीनच वाढणार. आणि जेव्हा हे घडेल तेव्हा रोहिणी, राहुल, नैना, सरोज या सगळ्यांचा चांगला जळफळाट होईल, एवढं मात्र नक्की. कला किती टॅलेंटेड आहे हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आता अद्वैतला जेव्हा हे समजेल तेव्हा तो कलाचे आणखी गुणगान करेल. म्हणजे लवकरच हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील असंच दिसतंय. कारण दिवसभर ऑफिसमध्ये एकत्र राहिल्यानंतर त्यांच्यात भांडणं तर होतील, पण या भांडणातूनच त्यांचं प्रेमही होईल. तर तुम्हाला सुद्धा कला आणि अद्वैतला ऑफिसमध्ये एकत्र पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni ही.